लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कार अडवून बापलेकास मारहाण करत दुचाकीस्वारांनी लुटल्याची घटना त्र्यंबक रोडवरील पपाया नर्सरी भागात घडली. या घटनेत हत्यार आणि दगडाचा वापर करण्यात आल्यानं कारमधील दोघे जखमी झाले. त्यांच्या ताब्यातून सुमारे पंचवीस हजारांची रोकड बळजबरीनं हुसकावून घेत भामट्यांनी पोबारा केला. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुभम व्यंकडी मांडे यांनी फिर्याद दिली आहे. शुभम माडे आणि त्याचे वडील पालघर येथे गेलेले होते. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास बापलेक त्र्यंबक रोडनं स्विफ्ट कारमधून परतीचा प्रवास करत असताना ही घटना घडली. पपया नर्सरी भागात काळ्या रंगाच्या ॲक्टिवावर आलेल्या दोघांनी कार अडवून माडे बापलेकास शिवीगाळ केली. यावेळी खिडकीतून हत्यारानं आणि दगडानं बापलेकास मारहाण करण्यात आली. तसेच जखमी बापलेकाच्या खिशातील सुमारे चोवीस हजार पाचशे रुपयांची रोकड आणि महत्त्वाची कागदपत्रे बळजबरीनं काढून घेत चोरट्यांनी पोबारा केला. जाताना त्यांनी कार टेक जाताना त्यांनी कारवर दगड मारल्यानं काच फुटून मोठं नुकसान झालेलं आहे. या प्रकरणी उपनिरीक्षक न्याहाळदे पुढील तपास करत असून त्यांनी अधिकची माहिती दिली आहे.
दिनांक एक दोन एक आठ दोन हजार चोवीस रोजी सातपूर पोलीस स्टेशन अंतर्गत पपया नर्सरी या ठिकाणी दोन अज्ञात इसमांनी चारचाकी वाहनाला अडवून त्यांची तोडफोड केलेली वाहनाची तोडफोड केलेली होती. तसेच त्यांची वाहनामध्ये असलेले दोन इसम फिर्यादी व त्याचे वडील यांची लूटमार केली होती. त्याच्यामधून त्यांनी चोवीस हजार रुपयेचं रोख कॅश हे त्यांच्यापासून काढून पळवलेली होती. सदरचा गुन्हा हा सातपूर पोलीस स्टेशन येथे एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये त्याच दिवशी दाखल करण्यात आलेला होता. दाखल गुन्ह्यामध्ये माननीय वरिष्ठ नाशिक शहरातले सी पी साहेब कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच डी सी पी झोन एक राऊत मॅडम तसेच ए सी पी अंबड विभाग श्री शेखर देशमुख साहेब तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक Satpur police station Ranjit Nalawade sir व crime P I Shri Vishwas Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमची संपूर्ण डी बी टीम ही ॲक्टिवेट झालेली होती. डी बी टीम याला त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत तसेच तांत्रिक विश्लेषण करून त्यांनी सदर आरोपींना आरोपितांना दोन्ही आरोपितांना चोवीस तासाच्या आत हे आपल्या अटक केलेले आहे. सदरचा गुन्ह्याचा पुढील तपास अद्याप चालू आहे. सदर सदर गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषण करून तसेच गुप्त बातमीदारांमार्फत आरोपींचा शोध घेण्यामागे जे क्राईम टीमचे S C Anil Aher Saheb, S C Deepak Kharpade, P C Sagar Gunjal, P C Bhushan Sejwal यांनी खूप मोलाचं कार्य त्याच्यात बजावलेलं आहे. त्यांच्या गुप्त दा बातमीमार्फत आणि तांत्रिक विश्लेषण करून ते सतत आरोपींचा पाठपुरावा करत होते आणि त्यांनी आरोपींना चोवीस तासाच्या आत बेड्या घातलेल्या आहेत. यापुढे सातपूर पोलीस स्टेशन अंतर्गत या प्रकारचं जर कोणी गुन्हेगारी कृत्य करत असेल आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर त्याची गैर केली जाणार नाही.
Tushar Dhepale, Nashik news, Nashik.